Pune शहराच्या राजकारणात सध्या प्रचंड गोंधळ उडालेला आहे आणि या सगळ्या गदारोळाच्या केंद्रस्थानी आहेत भाजपच्या राज्यसभा खासदार medha kulkarni. स्पष्टवक्तेपणा, संयम आणि खंबीर भूमिका या गुणांनी medha kulkarni यांचा राजकीय प्रवास घडलेला असला तरी सध्या त्या पक्षाच्या आतल्या गटबाजीचा बळी ठरत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. नक्की काय चाललंय पुण्यात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी medha kulkarni यांनी नुकतीच केली होती, जी ऐतिहासिकदृष्ट्या रास्त, पुणेकरांच्या अस्मितेला साजेशी आणि पूर्णपणे वैचारिक दृष्टिकोनातून मांडलेली होती. मात्र या मागणीनंतर शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांच्या विरोधात अतिशय अपमानास्पद फलक लावण्यात आले, ज्यामध्ये वैयक्तिक टीकाही करण्यात आली. विशेष म्हणजे एका महिला खासदारावर झालेल्या या घृणास्पद हल्ल्यावर भाजपमधील कोणत्याही नेत्याने ना पाठिंबा दिला ना निषेध नोंदवला. पक्षाच्या प्रमुख नेत्यांकडून आलेल्या या संपूर्ण मौनामुळे medha kulkarni या पक्षातच एकाएकी पडल्याचे चित्र स्पष्ट होतंय. हे मौन केवळ नैतिक दुर्बलतेचेच नाही, तर पक्षातल्या अंतर्गत कुरघोड्यांचेही द्योतक आहे. गेल्या काही वर्षांपासून medha kulkarni यांना पक्षात डावलण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. दोन हजार चौदा साली त्यांनी कोथरूडमधून आमदार म्हणून विजय मिळवला, पण दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना डावलून चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर पक्षात त्यांच्यावर दुर्लक्ष केलं जात आहे हे अनेकदा त्यांच्या वक्तव्यांतून सूचित झालंय. तरीही त्यांनी संयमाने वाटचाल केली. पक्षाच्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी कार्यरत राहिल्या आणि अखेर राज्यसभा खासदार म्हणून निवडून आल्या. पण ही निवडही पक्षातील गटांना खटकली, कारण यानंतरच त्यांच्या भूमिकेवर पक्षातूनच सावध प्रतिक्रिया उमटू लागल्या. पुण्यातील नागरी प्रश्न जसे की वाहतूक, रस्त्यांची दुरावस्था, कचरा व्यवस्थापन, पाण्याचा तुटवडा यावर त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आणि आयुक्तांची थेट भेट घेतली. त्यांनी ठाम शब्दात सांगितलं, पुणेकरांचे जीवन बिकट झालंय. आणि ही टीका करताना त्या विसरल्या नाहीत की महापालिकेत गेल्या पाच वर्षांपासून भाजपचीच सत्ता आहे. त्यामुळे त्यांनी केलेली ही भूमिका केवळ पुणेकरांसाठी होती की भाजपच्या सत्ताधाऱ्यांना आरसा दाखवणारी होती, असा प्रश्न निर्माण होतो. ही टीका घरचा आहेर ठरली आणि त्याचा भडका पक्षात उडाला. विशेषतः पुणे भाजपमध्ये सध्या medha kulkarni, चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर मोहोळ या तिघांमध्ये उघडपणे शीतयुद्ध सुरू आहे. तिघांचंही कार्यक्षेत्र कोथरूड असून प्रत्येकाचा एकमेकांच्या निर्णयांवर असलेला आक्षेप वेळोवेळी समोर आलाय. बालभारती पोंड रस्त्याच्या प्रकल्पाला medha kulkarni यांनी विरोध केला तर तात्यासाहेब थोरात उद्यानातील मोनोरेल प्रकल्पालाही त्यांनी आडवा हात घातला, जो प्रकल्प मुरलीधर मोहोळ यांच्या पुढाकाराने राबवण्यात येत होता.
एवढंच नाही तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील प्रकरणानंतर भाजपच्या महिला आघाडीने घेतलेल्या आक्रमक भूमिकेवरही त्यांनी खुलेआम नाराजी व्यक्त केली होती. पक्षाच्या बैठकीत त्यांनी शहराध्यक्षांवरही ताशेरे ओढले होते. त्यामुळे आता जेव्हा रेल्वे स्थानक नामांतराच्या मुद्द्यावरून त्यांच्यावर हल्ला झाला तेव्हा पक्षातील कोणीही त्यांच्यासोबत न उभं राहणं हे त्यांच्या एकाकीपणाचं मोठं लक्षण आहे. आणि आता जेव्हा त्यांनी नागरी प्रश्नांवरून जाहीरपणे भाजपच्या सत्ताधाऱ्यांवर टीका केली तेव्हा पक्षात शांत असलेलं शीतयुद्ध उफाळून वर आलं. एकीकडे पक्षात गटबाजी, दुसरीकडे पुणेकरांचा असंतोष आणि तिसरीकडे खासदार मेधा कुलकर्णींचं परखड पण जबाबदार नेतृत्व. या सगळ्याचा संगम सध्या पुणे राजकारणात एक विचित्र तणाव निर्माण करते. हा तणाव निवडणुकींच्या काळात कशा प्रकारे या तणावाला फाटे फुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, medha kulkarni यांनी पक्षातील अंतर्गत राजकारण, गटबाजी आणि पुणेकरांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर जो ठामपणा दाखवलाय तो कुणालाही अनुलेखात टाकता येणार नाही. त्यांच्या भूमिकेने भाजपच्या पुण्यातील नेतृत्वाच्या खऱ्या स्वरूपावर प्रकाश टाकलाय आणि या आरशात प्रत्येकाने आपली प्रतिमा पाहायलाच हवी. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.